हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे भोकराचं लोणचं. तर चला तर मग मी बनवते. तर इथं मी भोकरं घेतले. तर हे भोकराचं झाड ना आमच्या शेतामध्ये खूप मोठं झाड आहे, तर त्याचे आम्ही तोडून आणले लोणचं बनवायला. तर आता मी लोणचं बनवणार आहे. तर हे भोकरं ना आधी मी तोडून घेते असे एक एक. तर सगळे असे भोकरं ना मी तोडून घेणार आहे. तर हे भोकरं ना असे मीडियम साईजचे आहेत, म्हणजे अजून थोडीशी मोठी साईज होते याची. आणि हे आता जून महिन्यामध्ये ना पिकतील, म्हणजे मे महिन्यापर्यंतच अशी कच्ची राहतात. तर मी सगळे भोकरं ना तोडून घेतले. तर आता हे मी धुवून घेते. तर इथे ही भोकरं ना मी धुवून घेतले दोन वेळा स्वच्छ, आणि कपड्यांनी ना पुसून पण घेते मी, म्हणजे वल्ले नाही राहिले पाहिजे. तर भोकरं ना पुसून पण घेतलेत मी. तर आता मी कापणार आहे, त्याच्या ना बिया काढायच्यात आतमधल्या. तर आता ना हे भोकरामधली मी बी काढणार आहे. तर आधी पाठचा भाग काढून घेते मी, आणि याच्यामधली बी पण काढणार आहे. आणि भोकरं ना चिकट असतात, तर असे मी काढून घेते. तर आता असेच मी बिया काढून घेते भोकरामधल्या. तर हे भोकरं ना कापायला खूप टाइम लागला, म्हणजे कापून बिया काढायला. तर मी अर्धे ना चेचून काढले ते कुटण्याने, म्हणजे असं चेचलं ना का पटकन बिया निघतात असं, म्हणजे जास्त टाइम नाही लागत मग बिया काढायला. तर आता ना भोकरामधले सगळे बिया काढून घेतलेत मी, जेवढे घेतलेले होते ना तेवढे. तर झाले आता सगळे भोकरामधले बिया काढून. तर आता ही भोकरे आहेत ना, ही मी परातीत काढून घेते.
आणि भोकरात ना मीठ लावणार आहे मी, तर मीठ घालून घेते मी दोन चम्मच मीठ. म्हणजे भोकऱ्यात ना ही चिकट असतात ना, म्हणून मीठ लावून घेते, म्हणजे थोडा चिकटपणा कमी होईल ना भोकरामधला, म्हणून चांगलं असं चोळून घेणार आहे मी भोकराला मीठ. तर आता मीठ लावून झाले भोकराला. तर आता ना भोकराला पाणी सुटलंय मीठ लावलेलं ना म्हणून. तर आता चिकटपणा पण कमी झालाय, म्हणजे चिकट आता लागतच नाही भोकरं. तर आता मी काढून घेते भांड्यात. तर आता हे पाणी सुटलेलं आहे ना, हे फेकून देणार आहे. आणि हे भोकरं आहेत ना, ही आता थोडीशी ना पंख्याखाली मी सुकवून घेणार आहे, म्हणजे हा वल्ला पण थोडासा कमी झाला पाहिजे, वल्ली आहेत ना. तर आता मी लोणच्याचा मसाला बनवते. तर आता गॅस पेटवून घेते मी, पॅन ठेवून घेते गॅसवर. पॅन गरम झालाय, आता मी पॅनमध्ये राई घालते. अर्धी वाटी घेतले मी, अर्धी वाटी बडीशॉप घेतले, ती पण घालते. धने घेतलेत अर्धी वाटी. त्यानंतर इथं कलोंजी घेतले दोन मोठे चमच आणि दोन चमच मेथ्या घेतल्यात, त्या पण घालते मी. आता हे सगळं मी भाजून घेणार आहे, फक्त दोन मिनिटं असं परतून घेणार आहे मी. तर आता झालंय आता परतून, आता मी गॅस बंद करते. तर आता भांड्यात काढून घेते मी साईडला. तर आता हे मसाले आहेत ना, हे थंड झाला का मी मिक्सरला बारीक वाटून घेते. तर आता भोकरं ना पंख्याखाली सुकवून घेतले. आता याच्यामध्ये मी मसाला घालणार आहे लोणच्याचा बनवलेला, तो मिक्सरला बारीक वाटून घेतलाय. एकदम बारीक पण नाही वाटलाय, थोडासा जाडसरच ठेवलाय. आता मी याच्यामध्ये लाल मसाला घालणार आहे, दोन चमच लाल मसाला. हळद घालते थोडी, अर्धा चमच. आणि हिंग आहे, हिंग पण घालते एक चमच.
आता मिक्स करून घेते मी मसाल्यात. तर आता भोकरांना मसाला मी लावून घेतलाय, म्हणजे असं थोडं मिक्स करून घेतलंय. आणि इथं ना कच्च्या कैरीचा किस घेतलेला मी करून, दोन कच्च्या कैऱ्या ते पण घालते मी, कैरीचा किस, म्हणजे थोडा आंबटपणा यायला, कारण की भोकरं ना आंबट नसतात ना. आणि मी मीठ घालते, आधी पण मी मीठ घातलेलं होतं भोकरांना लावायला, म्हणून आता लागेल तेवढंच मी घालते. तर आता मीठ घातले, आता हे मी सगळं मिक्स करून घेते. झालं तर मिक्स करून. आणि इकडे साईडला ना मी तेल गरम करून घेतलंय, पाव किलो तेल घेतलेलं, तर ते आता मी लोणच्यामध्ये घालणार आहे. थोडं थोडं घालते, मिक्स करून घेते मी लोणचं. आता हे राहिलेलं पण तेल घालून घेते मी, सगळंच घालते मी तेल, पाव किलो घेतलेलं. मिक्स करून घेते मी वापस. तर आता झाले लोणचं, मिक्स करून घेतलंय मी. तर भोकराचं लोणचं झालेलं आहे. तर हे मी नंतरला बरणीत भरून ठेवणार आहे. आणि हे लोणचं बनायला ना एक महिना तरी लागेल, कारण की मुरल्यावर खूप मस्त लागेल. तर आता हे गरम तेल ओतले ना मी लोणच्यामध्ये, तर मग थंड झाल्यानंतर मी बरणीमध्ये भरून ठेवेन. तर आज मी बनवलं होतं भोकराचं लोणचं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.